नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. चला तर आपण रव्यापासून केक बनवणार आहे, Mango Cake. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 वाटी रवा घेणार आहे. वाटीचं प्रमाण घ्यायचं, कोणतं तुम्ही वाटीने घ्या, कपाने घ्या. ते 2 वाटी मी रवा घेतला आणि 1 वाटी साखर घेतली. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. एक 4 वेलची घेतले मी, त्याच्यात घालते मी, बारीक होते. हे अशा पद्धतीने मी बारीक करून घेतले. बाउलमध्ये काढून घेऊया. आणि 1 वाटी आंब्याचा गर काढून घेतला मी आणि पाऊण वाटी तेल घेतलंय. हे दोन्ही मिक्स करून आपण मिक्सरला लावून घेणार, फिरवून घ्यायचं. आंब्याचा गर आता ओतून घेऊया. परत थोडंसं फिरवून घ्यायचं, दूध घालून थोडंसं. सर्व मिक्स करून घेऊया. चांगलं फेटून घ्यायचं, हलकं फुलकं बॅटर होतंय आपलं. रवा असल्यामुळे बॅटर फुगतंय. रवा कसं दूध शोषून घेतोय. आता दूध घातले मी 1 वाटी. तर झाकून ठेवलं होतं एक 10-15 मिनटं. रवा आपला चांगला फुगलाय बघा, बॅटर घट्टसर झालाय. थोडंसं दूध ओतणार आहे यामध्ये. अगदी 2 चमचे मी दूध घातलं होतं. चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. कोणत्याही गोड पदार्थात आपण मीठ थोडंसं घातलं ना त्याची चव जास्त वाढते. परत मिक्स करून घ्यायचं, एकसारखं एक बाजूनेच फेटत राहायचं. काजू आणि पिस्त्याचं काप करून मी घेतलं तर ते मिक्स करून घेऊया. आपल्या केकला चांगली भारी टेस्ट येणार आहे. आता एक इनोचं पाकिट घेतलं तुम्ही, यात इनो घालूया. अगदी 2 चमचे दूध घालूया आपण इनोवर, मिक्स करून घेऊया.
बघा, बेटर मिक्सर त्याचं बदललं आहे. चांगले मिक्स करून घेतले मी. आता मी कुकरचा डबा घेतला होता, तेल लावून घेतले आणि त्यावर पेपर टाकला आहे आणि त्याच्यामध्ये ओतून घेतले. थोडंसं प्रेस करायचं, आदळायचं थोडासा डबा, म्हणजे पोकळा राहणार नाही. आता त्याच्यावर काजू बदामचं काप घालूया आपण, पिस्त्याचं. आपण इडलीच्या कुकरमध्ये करणार आहे. इथं मी इडलीचा कुकर गरम करायला ठेवला मीठ घालून. तळाला मीठ घातले मी. आता डबा ठेवून देऊया. एक 35 मिनिटांना आपण बघणार आहे केक तयार झाला का आपला. असं काढीन बघायचं, काडीला नाही चिटकलं तर आपला केक तयार झाला आहे. केक आपला अजिबात चिटकत नाही. केक तयार झाला आहे आपला. आता काढून थंड करायला ठेवूया. थंड झाल्यानंतर आपण काढणार आहे. तर थंड झाला का बघूया. थंड चांगला झाला, चांगला 20 मिनटं, 20-25 मिनटं चांगला थंड व्हायला ठेवायचा. कडने सुरी फिरवून घेऊया, मोकळा करून घ्यायचा. आता प्लेटमध्ये आपण काढूया. प्लेटमध्ये पलटी करून घ्यायचं. रेसिपी आवडल्यास लाईक करा, बेल बटन दाबा. पेपर पण काढून घेऊ. बघा, खूप सुंदर केक झाला आहे आपला, स्पॉन्जी झाला मस्त. आपण कट करूया. बघा, कलर तर अप्रतिम आला याचा. बघा, सहज कोणीही बनवेल. मऊ लुसलुशीत आज झालाय बघा. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.